मी महादेव मंदिराचा पुजारी नागनाथ गंगाप्पा स्वामी इथला नगरचा रहिवासी असून गत 10 वर्षापासून मी इथे पुजारी म्हणून कार्यरत काम करत आहे. तरी या सर्व लोकांनी या मंदिराला सरळ हाताने देणगी देऊन किंवा चांगले कार्यक्रम राबवून ह्या सगळ्या जनतेची अडचण दूर करावं, हीच मी सगळ्याला कळकळीची विनंती करतो. ओम नमः शिवाय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षांत पर तस्मै श्री गुरुवे नमः. इच्छापूर्ती महादेव मंदिर समिती, व्यंकटेश्वरा नगर, घनश्याम नगर, देगलूर. मी इथला पुजारी असून गत 10 वर्षापासून हा मंदिराची स्थापना झालेली आहे. तरी ह्या मंदिरामध्ये सर्व शिवभक्त मंदिरामध्ये गोळा होतात. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी रुद्र अनुष्ठान, नवग्रह पूजा, होम हवन इत्यादी कार्यक्रम 10 वर्षापासून सुरुवात होत आहेत. तरी हा निर्मिती, ह्या महादेवाची निर्मिती फक्त फक्त म्हणजे शिवभक्तांनी केलेली आहे. शिवभक्ताच्या निधीतून इथली काम झालेलं आहे. अद्याप इथली कुठलीही आमच्या मंदिराला मदत मिळालेली नाही. तरी ह्या मंदिरामध्ये शिवभक्त मंडळी जास्तीत जास्त संख्येनं इथे येऊन दर्शनाचा लाभ घेतात. म्हणून या ठिकाणी दर आठवडी एक भंडाराचा प्रोग्राम, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला जातो. तरी येणाऱ्या जाणाऱ्याला इथं आजूबाजूचा परिसर घाण असल्यामुळं सापाची, इंचू किड्याची शिवभक्तांना अडचण होत आहे. तरी सर्व मान्यवरांनी ही आमची अडचण दूर करून इच्छापूर्ती महादेव मंदिराला आपणानं सहकार्य करावं, ह्या वतीनं मी इच्छापूर्ती महादेव मंदिर समितीचा पुजारी ह्या अनुषंगाने मी आपल्यापुढे कळकळीची विनंती करत आहे. ओम नमः शिवाय.